नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एक नवीन मंत्र घेऊन येत आहे जो वेदामध्ये उल्लेखलेला आहे. देवी सुक्तामध्ये तो मंत्र आहे. असा अत्यंत प्रभावी मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्या घरामध्ये नवरा बायकोंचे सतत भांडणं होत आहेत, नवऱ्याला व्यसन आहे किंवा बाहेरचा नाद आहे किंवा कुठलंही व्यसन म्हणता येईल, म्हणजे जुगार, सट्टा असे अनेक व्यसनं असू शकतात. दारूचं असेल, तंबाखूचं असेल, सिगरेटचं असेल किंवा बाहेरचा स्त्रीच्या प्रेमात जरी असेल आणि घर कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर घरामध्ये पती पत्नींच्या जीवनात सामंजस्य येते, एकमेकांमध्ये प्रेम वाढते, घरात सुख शांती समृद्धी वाढते. अत्यंत पॉझिटिव्ह असा हा मंत्र आहे. प्रत्येक स्त्रीने हा म्हटलाच पाहिजे, या जेणेकरून त्यांच्या पतीबद्दल त्यांचं प्रेम आणि पतीचं त्यांच्याबद्दलचं प्रेम वाढतं, द्विगुणित होतं. अतिशय हा प्रभावी मंत्र आहे. देवीसूक्तमध्ये हा मंत्र आपल्याला मिळतो. हा मंत्र तसंच संध्याकाळी सात वाजता देवारासमोर बसून आसनावर बसायचं, एका वाटीत तांदूळ घ्यायचे, एक सुपारी ठेवायची, हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, फूल अर्पण करायचं देवीला गुलाबाचं, आणि डोळे मिटून हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि म्हणून झाल्यानंतर देवाजवळ असलेल्या त्या अक्षदा आहेत त्याचे दोन दोन कण घराच्या चारी कोपऱ्यात टाकून द्यायचे आहेत. आणि त्या अक्षदांचे एक चार पाच अक्षदा एका पुडी बांधून नवऱ्याच्या खिशात किंवा पाकिटात ठेवा, त्याच्याकडे पैसाच पैसा येईल. तुमच्या पाकिटात सुद्धा ठेवा. आता हा मंत्र आहे, नीट लक्ष देऊन ऐका, स्मरण करा किंवा लिहून ठेवा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा देणारच आहे. तसेच तुम्हाला हा मंत्र म्हणजे हा व्हिडिओ कमीत कमी एकवीस लोकांना फॉरवर्ड करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही हा एकवीस लोकांना फॉरवर्ड करता तर तुम्हाला ह्याचा रिझल्ट पटकन मिळतो. मंत्र आहे, लक्ष देऊन ऐकायचं आहे. श्री कामाख्याय वरदे देवी नीलपर्वतावासिनी. मंत्र एकदम छोटा आहे, पुन्हा एकदा सांगतो. कामाख्ये वरदे देवी नीलवर्तावासिनी. पुन्हा एकदा सांगतो, लक्ष देऊन ऐका. कामाख्याये वरदे देवी नीलपर्वतावासिनी असा हा मंत्र छोटासा आहे. एकशे आठ वेळा म्हटल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये खूप प्रेम आणि प्रेमच येईल. श्री स्वामी समर्थ.